सर्व गोष्टींना जरांगे पाटीलच जबाबदार का, या विषयावर आपल्याला भाष्य करायचं आहे. राज्यात कुठं काही घडलं तर ते जरांगे पाटलामुळं झालं असं चित्र त्या ठिकाणी रंगवलं जात आहे. <clears throat> दुर्दैवानं या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत आणि त्या मीडियानं रंगवलेल्या आहेत, रंजक कथा त्याच्या बनवलेल्या आहेत. वास्तवता असा कुठलाही प्रकार नाही. एखाद दुसरा अपवाद सोडला तर तो हा प्रकार कुठंतरी म्हणजे अजिबात नसल्याचं दिसून येत आहे. पण तरीही कमालीची गोष्ट आहे. बीड जिल्ह्याच्या एका गावामध्ये एका माईकमधून एका समाज बांधवानं सांगितलं की अमुक समाजाच्या महाराजाला बोलवायचं नाही. आता ठीक आहे ना, तो त्या एका व्यक्तीचा भाग आहे, तिथं असता उपस्थित असणारे त्याचे समाज बांधवसुद्धा त्याच्या पाठीशी नाहीत. परंतु चित्र असं रंगवले जाते की आता काहीतरी भयानक होणार आहे, काहीतरी दंगली होणार आहेत. जरांगे पाटलाचं आंदोलन पंधरा महिन्यापासून सुरू आहे. कुठं दंगली झाल्या हो? कुठंही दंगली झाल्या नाही, कुठंही जाळपोळ झाली नाही, काहीच नाही, काहीच नाही. बीड जळालं किंवा माजलगाव आणि बीड शहरामध्ये काही जाळपोळीच्या घटना घडल्या तर ज्या समाजकंटकांनी घडवल्या, प्रत्यक्ष ज्यांच्या हातामध्ये टेंबा होता त्यांना कायदा शासन करेल ना. परंतु इथं राईचा पर्वत का केला जातो हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जरांगे पाटील काय मागत आहे तो, पर जरांगे पाटील आहेत कोण हे पहिल्यांदा जाणून घ्या. जरांगे पाटील फाटक्या घरातील सामान्य माणूस आहे, परंतु मॅनेज न होणारा पारदर्शक माणूस आहे. आता ज्यावेळेस व्यक्तीची उंची मोठी होते आपल्या कर्तृत्वानं, त्यावेळेस त्या उंचीला डाग लावायला अनेक शक्ती महाशक्ती पुढे येतात किंवा काहींना पुढे करतात. तो सुद्धा प्रत्यय जरांगे पाटलाच्या बाबतीत आलेला आहे. त्यामुळे त्यांना असं आरोपीच्या कडघऱ्यामध्ये उभा केलेला आहे. काय केलं हो त्या माणसानं? कुठल्याही जातीच्या विरोधात हा माणूस बोललेला नाही, कुठल्याही नेत्याच्या विरोधात बोललेला नाही. बोटावर मोजण्या इतक्या लोकांच्या विरोधात बोललेला असेल तर त्या नेत्यांना खाज सुटली म्हणून जरांगे पाटील बोललेले आहेत, नाहीतर कुणालाही बोललेले नाहीत. त्या लक्ष्मण हाके नावाच्या सांगोल्याच्या व्यक्तीनं पावणे चारशे किलोमीटर अंतरावर येऊन जाणून बुजून मराठा वर्सेस ओबीसी वाद व्हावा म्हणून जरांगे पाटलाच्या रस्त्यातच आंदोलन सुरू केलं. आता जरांगे पाटलांना भेटायला कितीतरी लोक येणार आहेत, मग रस्ताच अडवायचा का? दुसऱ्या आंदोलनाच्या वेळी अक्षरशः रस्ता बंद केला. पावसाळ्याचे दिवस लोक अक्षरशः चिखलातून आले. म्हणजे का अट्टाहास हो, कशासाठी अट्टाहास? तो पुण्याचा मंगेश ससाने तो आंतरवाली सराटीतच येऊन बसतो का? आंतरवाली सराटी कुठल्या राज्याची, देशाची राजधानी आहे का? ती राज्याची राजधानी आहे का? एखाद्या विभागाचं मुख्यालय आहे का? जिल्ह्याचं मुख्यालय आहे का? किंवा तालुक्याचं हेड ऑफिस आहे का? काय नेमकं त्या आंतरवाली सराटीमध्ये? म्हणजे हे सगळं षडयंत्र तथाकथित मंडळी करत आहेत. अगदी सरकारचे मंत्रीसुद्धा यात सामील आहेत आणि सरकारमधल्या मोठ्या पक्षाचा यात सहभाग असल्याशिवाय हे होऊ शकत नाही. परंतु जरांगे पाटलावर तुम्ही का हो विनाकारण नाव ठेवता? कशासाठी तुम्ही त्याला, त्या माणसाला कशासाठी तुम्ही हे करता? आणि काय काय माणूस आहे तो? त्या माणसानं स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवलेलं आहे. त्या माणसानं स्वतःचं मरण हातात घेतलेलं आहे. कोण कधी काय करेल त्याचा भरोसा नाही. आणि तो माणूस स्वतःचं रक्त जाळून समाजासाठी झगडतोय आणि काय मागतोय? मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण द्या. अहो, देशातले अनेक उच्च न्यायालय तेच सांगतात की आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्केच असावी. तीच भाषा जरांगे पाटील बोलत आहे. सर्वोच्च न्यायालयाने इंदिरा साहनी प्रकरणामध्ये, विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन प्रकरणामध्ये किंवा अनेक प्र प्रकरणामध्ये निवाडा दिला आहे की आरक्षण मर्यादा पन्नास टक्के असावी. एवढंच नाही, मराठा आरक्षण जे दोन हजार अठराला रद्द, दोन हजार अठराचं पाच मे एकवीसला रद्द झालं, त्यात सुद्धा तेच म्हटलं की पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण मर्यादा असावी. मग तीच भाषा जरांगे पाटील बोलत आहेत, तर मग इथं बुडाला मिरच्या का लागत आहेत होतो कोणाच्या? बरं, आरक्षण कोणाला मिळतं? जे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहेत त्यांना. मग मराठा समाज आहे का मागा? हो आहे, तो तर आरक्षणात होता. एकोणीसशे बेचाळीसमध्ये बॉम्बे स्टेटमधला मराठा आरक्षणात होता किंवा स्वातंत्र्यापूर्वी मराठवाडासुद्धा आरक्षणात होता. मग अडचण काय? आजही तामिळनाडूतला मराठा आरक्षणात आहे. मग राहिलेल्या मराठ्यांनी काय पाप केले हो? इथं विदर्भ विदर्भातला कुणबी ज्यांच्या रोटीबिटी व्यवहार होतात, कोकणातला कुणबी किंवा पश्चिम महाराष्ट्रातला, उत्तर महाराष्ट्रातला कुणबी हा मरा हा आरक्षणात आहे. मग मराठवाड्यातलाच मराठा का नाही हो? म्हणजे कमालीची गोष्ट. आणि प्रत्येक गोष्ट जरांगे पाटलाच्या भोवती आणली. आता एका मीडियावाल्याने चर्चा केली की लहान मुलीशी तुम्हाला कसं वाटतंय काय, त्यांनी सांगितलं की असं आहे तसं आहे आणि काय बोलायचं हे ते सांगून टाकलं आणि वरून सांगतो की जरांगे पाटलांनी जातीवाद केला. जरांगे पाटलांनी कुठला जातीवाद केला? जरांगे पाटलांनी एखाद्या जातीविषयी नाव ठेवलं का? अजिबात ठेवलं नाही, कधीही बोललेले नाही. एखाद्या नेत्याला बोलले का? नाही. दहा पाच मोठ नेत्याला बोलले, कारण त्या नेत्यांना खाज सुटली होती म्हणून जरांगे पाटील बोलले, नाही तर अन्यथा कोणालाही बोललेले नाही. मग तरी त्यांना आरोपीच्या कटघऱ्यात का उभं केलं जातो? अहो एवढंच काय, इतरांचं जाऊ द्या, मराठा समाजातील काही स्वतःला स्वयंघोषित अभ्यासक, घटनातज्ञ समजवणारे सुद्धा जरांगे पाटलाला नाव ठेवतात का हो? मग करा ना तुम्ही वेगळं आंदोलन, करा ना वेगळं उपोषण. तुमची मागणी तीच आहे ना, त्यांची मागणी मराठा समाजाला आरक्षण मिळावं, तुमची मागणी तीच आहे. मग कशासाठी तुम्ही त्यांना नाव ठेवता? एक महाभाग म्हणतो की त्यांना देवत्व प्राप्त झालेलं आहे, म्हणजे स्वतःला देवत्व प्राप्त झालेलं आहे. हां, स्वतः कोणत्या पक्षाचा, कोणत्या संघटनेचा आहे, कोणाशी बांधील आहे हे सगळ्याला माहीत आहे. तो कुठं चरतो हे बी लोकांना माहीत आहे. आणि तरी जरांगे पाटीलला दोषी दोषी ठरवायचं का हो? काय केलं त्या माणसानं? अख्खा समाज संघटित केला, आरक्षण चुली चुलीपर्यंत घराघरापर्यंत पोहोचवलं. काय केलं होतं त्या माणसानं? हां, जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळेच अनेकांना कुणबीच्या नोंदी मिळाल्या, प्रमाणपत्र मिळाली. जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळं मराठा समाजालाच नाही तर सर्व आर्थिकदृष्ट्या मागासांना त्या ठिकाणी पंजाबराव वसती वसतिगृह निर्वाह भत्त्यामध्ये प्रचंड अशी वाढ सरकारला करावी लागली, दखल घ्यावी लागली. पंजाब सर मराठा समाजाच्या आंदोलनामुळे ओबीसींना सुद्धा अनेक गोष्टी मिळाल्या. ओबीसी वसतिगृहसुद्धा जरांगे पाटलाच्या रेट्यामुळे झाली. ओबीसींना सुद्धा त्या ठिकाणी वसतिगृह निर्वाह भत्त्यामध्ये वाढ जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे. मग तरी जरांगे पाटील दोषी कसे? नेमकं काय केलं त्या माणसानं? तर त्या माणसानं समाज जागा केलेला आहे. आणि हे जे दलाल आहेत राजकीय सुपारी घेऊन फाड फाड बोलतात, तर आणि ते म्हणतात आम्ही संविधानाची भाषा बोलतो. कसलं संविधान आहे हो तुमचं? ही तुमची संविधानाची भाषा आहे का? ते असं म्हणतात की आमच्यात येऊ नका. आमच्यात म्हणजे तुम्ही कोण आहेत? मग मराठी का परग्रहाहून आलेत का परदेशातून आलेत? आमच्यात येऊ नका म्हणजे काय? अहो, आरक्षणाचे जे निकष आहेत तो मराठा फुलफिल करत असेल तो तो पात्र आहे ना. फक्त एका समाजाला तुम्ही का टार्गेट करता? बरं, मराठा समाजातला दहा पाच टक्के समाज श्रीमंत आहे, सुधारलेला आहे, पुढारलेला आहे, म्हणजे सगळा समाज सुधारलेला आहे का? हां, चला तुम्हाला समाज पाहायचा आहे का? या तुम्ही, तुम्हाला दाखवतो आम्ही समाज कसा कुठे कसा आहे, काय काय अवस्था आहे, कुठं पीठ आहे तर कुठं मीठ नाही, इतकी गंभीर अवस्था आहे. ऊसतोडीला जातो आहे. अनेक माता भगिनी मोलकरीण म्हणून आजही दुसऱ्या घरच्या धुनी भांडी करत आहे. चला तुम्हाला दाखवतो ना, सालगडी म्हणून काम करा, वीटभट्टीवर काम करत आहे. अहो रा दिवसा काय रात्री लाईट आली तर किती वाजता जाऊन दारे दार. तुम्हाला समाजाचं वास्तव चित्रणच माहीत नाही. तर उचलली जीवन लावली टाळाला आणि वरून जरांगे पाटलाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करताय. कशासाठी? काय केलं त्या माणसानं? तुमच्या राजकीय करिअर पायी मराठा समाजाचा बळी देऊ नका. बरं, मराठा समाजाला तुम्ही म्हणता आरक्षण दिलं दिलं, कुठलं आरक्षण दिलं? ते आरक्षण किती दिवस टिकणार आहे? निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला सत्ता आणि खुर्ची मिळवण्यासाठी तुम्ही आरक्षण देता आणि पुन्हा न्यायालयात कोणाला तरी पाठवून ते काढून घेता. बरं, आता केंद्रात मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, कोण कसं देणार सांगा, चल बोला, मांडणी करा एकदा त्याची, होऊन जाऊ दे एकदा, दूध का दूध पाणी का पाणी. कसं आरक्षण देणार? कुठलं आरक्षण देणार? हां, केंद्रात तर तीनच आरक्षण आहे, कोणतं? एस सी, एस टी आणि ओबीसी. चौथं आरक्षणच नाही तिथं. एन टीचे बी ओबीसीच आहे, एस बी सीचे ओबीसीच आहे तिथं केंद्रात. मग राज्यात काय आहे? राज्यातसुद्धा तेच आरक्षण आहे, परंतु हा सगळा खेळ केलेला या राज्यकर्त्यांनी आणि जरांगे पाटलांना नाव ठेवण्याचा उपक्रम चालू.